सूर्यप्रकाशाचे अनेक फायदे आहेत. खास करून सकाळी जी कोवळी ऊनं पडतात ती तर माणसाच्या शरीरासाठी फारच उपयोगी आहे. आज आपण याच सकाळच्या कोवळ्या उन्हाचे काय काय फायदे आहेत ते बघणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. सकाळची कोवळी उन्हा अंगावर घेण्याचं महत्त्व सर्व प्रकारच्या वैद्यकीय शास्त्रात सांगितलं आहे. कोवळं ऊन म्हणजे साधारणपणे सकाळी सूर्य उगवल्यानंतर पुढचे दोन तास किंवा हिवाळ्यात जेव्हा उन्हाचा तडाखा कमी असतो तेव्हा सकाळी सूर्य उगवल्यानंतर पुढचे तीन तास एवढ्या वेळात जे ऊन असतं त्याला आपण कोवळं ऊन म्हणतो. तर या वेळात जर आपण उन्हात बसलो किंवा ते ऊन आपल्या अंगावर घेतलं तर त्याचे आपल्याला काय काय फायदे होतात ते आता आपण बघूया. पहिला फायदा आहे vitamin D मिळतं. सकाळच्या उन्हामुळे आपल्याला भरपूर प्रमाणात vitamin D मिळतं. लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांनाही vitamin D मिळावं म्हणून कोवळ्या उन्हात ठेवलं जातं. Vitamin D जे हाडांच्या आरोग्यासाठी खूप आवश्यक असतं, तसंच रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी सुद्धा डी व्हिटॅमिनचा खूप उपयोग होतो. ऑस्टिओपोरोसिस म्हणजे ज्यात हाडं ठिसूळ बनतात, त्यामुळं हाडं लवकर फ्रॅक्चर होण्यासारखे त्रास होतात, त्यावर डी व्हिटॅमिनमुळे मात केली जाऊ शकते. तसंच काही प्रकारच्या कर्करोगांचा धोका कमी करण्यासाठी सुद्धा डी व्हिटॅमिन महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. म्हणूनच हे डी व्हिटॅमिन मिळवण्यासाठी आपल्याला सकाळच्या उन्हाचा उपयोग करून घेता येऊ शकतो. तणाव कमी करणे. सकाळचा सूर्यप्रकाश नैसर्गिक मूड बूस्टर म्हणून काम करतो, म्हणजे आपला मूड चांगला बनवण्यासाठी काम करतो. सकाळी कोवळ्या उन्हाच्या संपर्कात आल्याने मेंदूला सेरोटोनिन सोडण्यास चालना मिळते. सेरोटोनिन हे एक हार्मोन किंवा संप्रेरक आहे जे आपल्या शरीराच्या अनेक कार्यांशी संबंधित आहे. सेरोटोनिन आपला मूड आनंदी ठेवणे, ताणतणाव दूर करणे, नैराश्य कमी करणे, झोप चांगली लागण्यास मदत करणे, तसंच स्मृती चांगली ठेवणे अशा प्रकारच्या गोष्टींशी संबंधित आहे. म्हणूनच ज्यांना सारखं नैराश्य येतं त्यांना रोज सकाळी फिरायला जाण्यास सांगितलं जातं, ज्यामुळे त्यांचा संपर्क सकाळच्या कोवळ्या उन्हाशी येतो आणि त्यांचं नैराश्य हळूहळू दूर व्हायला लागतं. झोप चांगली लागते. सकाळच्या उन्हामुळे आपलं बॉडी क्लॉक व्यवस्थित काम करायला लागतं. बॉडी क्लॉक म्हणजे आपल्या शरीराचं वेळापत्रक, म्हणजे शरीराच्या काही गोष्टी ज्या आपोआप घडत असतात. उदाहरणार्थ ठराविक वेळेत भूक लागणे, ठराविक वेळेत झोप येणे किंवा झोपेतून जाग येणे इत्यादी गोष्टी व्यवस्थितपणे व्हायला लागतात. त्यामुळं ज्या लोकांना निद्रानाशाचा त्रास असेल किंवा झोप वेळेवर लागत नाही किंवा सकाळी झोपेतून जाग येत नाही किंवा झोपेतून उठायचा कंटाळा येतो, अशा लोकांसाठी सकाळच्या उन्हात जाणं फायदेशीर आहे, ज्यामुळं आत्ता सांगितलेले सगळे त्रास कमी होतील. शरीरात उत्साह येतो. सकाळच्या उन्हात जाण्यामुळे आपल्यामध्ये एक प्रकारचा उत्साह येतो, कारण सकाळच्या उन्हामुळे आपल्याला डी व्हिटॅमिन मिळतं, ज्याचे अनेक फायदे आहेत. त्यातलाच एक फायदा म्हणजे आपल्या अंगात एक प्रकारचा उत्साह संचारतो, जो आपल्याला दिवसभर ऊर्जा देतो आणि तीच ऊर्जा, तोच उत्साह आपली दिवसभराची कामं करायला आपल्याला उपयोगी पडतो. त्वचेचं आरोग्य सुधारतं. सकाळच्या कोवळ्या उन्हामुळे तुमच्या त्वचेला फायदा होऊ शकतो. सूर्यप्रकाश व्हिटॅमिन डीचं उत्पादन करण्यास मदत करतो आणि सोरायसिस सारख्या त्वचेच्या रोगांवर उपयुक्त ठरू शकतो. तसंच त्वचेचं आरोग्यसुद्धा यामुळे सुधारतं.
रोगप्रतिकारशक्ती सुधारते. सकाळच्या सूर्यप्रकाशामुळे व्हिटॅमिन डीची आवश्यकता पूर्ण होते, त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढवणाऱ्या पांढऱ्या पेशींचं उत्पादन वाढतं आणि शरीराची अनेक प्रकारच्या संसर्गांशी लढण्याची क्षमता वाढते. थोडक्यात सकाळच्या उन्हामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. तर हे होते सकाळच्या कोवळ्या उन्हात जाण्याचे काही फायदे. पण सकाळचं ऊन कसं मिळवायचं याचे काही सोपे उपाय आता आपण बघूया. सगळ्यात सोपा आणि चांगला उपाय म्हणजे सकाळी फिरायला जाणे किंवा मॉर्निंग वॉक. मॉर्निंग वॉकला तुम्ही सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळेत गेलात की आपोआपच तुमच्या अंगावर सूर्याची कोवळी उन्हं पडतील आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. दुसरा उपाय म्हणजे तुमच्या घराच्या गच्चीवर तुम्ही योगा किंवा इतर व्यायाम प्रकार करू शकता, ज्यामुळं तुमच्या अंगावर सूर्याची कोवळी उन्हं पडतील. सकाळचा नाश्ता सुद्धा शक्य असेल तर तुम्ही सकाळच्या कोवळ्या उन्हात करू शकता. त्यासाठी तुम्ही तुमची बाल्कनी किंवा गच्चीचा वापर करू शकता. तर आज आपण बघितले सकाळच्या उन्हाचे आपल्या शरीरावर किंवा जीवनावर होणारे फायदे. तुम्हाला याबद्दल अजून काही माहिती असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ आणत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.